माधुरी रत्नपारखी, राहणार पुणे, यांना डिलिव्हरीच्या वेळी किडनीला इन्फेक्शन झाले. तज्ज्ञांनी त्यांना admit होण्याचा सल्ला दिला. 46 दिवस त्यांना ICUमध्ये admit करण्यात आले. माधुरी यांचे 17 ते 18 वेळा dialysis करण्यात आले, तरीही त्यांच्या तब्येतीत काहीच फरक पडत नव्हता.
माझी पत्नी माधुरी, तिची डिलिव्हरीसाठी आम्ही एका डॉक्टरकडे admit झालो. त्यांनी सल्ला दिला की सीझर करावं लागेल, सीझर केल्याशिवाय पर्याय नाही.
आणि त्या डिलेवरीमध्ये माझ्या किडनीला इन्फेक्शन झालं. नंतर सोनोग्राफी करून पाहिली तर डॉक्टर म्हणाले किडनीला इन्फेक्शन झालेलं आहे आणि तुम्ही दवाखान्यात admit करा म्हणून आमच्या त्यांनी admit केलं दवाखान्यात. आणि मग ICUमध्ये होती मी.
46 दिवस तिथं ICUमध्ये ठेवलं आणि 46 दिवसामध्ये जवळपास त्यांनी 17 ते 18 वेळेला dialysis केलं. आणि त्या 46 दिवसामध्ये प्रचंड त्रास, एकतर मुलं लहान लहान, घरात कोणी नाही, ते छोटं बाळ 2-4 दिवसाचं ते एका हॉस्पिटलला, ही एका हॉस्पिटलला, माझ्या मागं काम, घरात कोणी नाही.
तज्ज्ञांनी यांना kidney ट्रान्सप्लांट हा एकच पर्याय सांगितला. त्यांनी भरपूर उपचार केले, पण पेशंटमध्ये काहीच सुधारणा होत नव्हती आणि त्या कोमात गेल्या.
नंतर डॉक्टर म्हणाले की <clears throat> तुमची kidney खूप खराब झाली. त्यांना सांगितलं kidney खराब झाली आणि तुमची बदलावं लागेल kidney. मग त्यांनी विचार केला काय करायचं म्हणून.
डॉक्टर म्हणलं मी त्रासून गेलो, व्याकुळ झालो, एकतर पैसा जातो जाऊ द्या, पेशंटला काहीतरी फरक पडेल, बरं वाटेल तर माणसाला बरं वाटेल. पेशंटमध्ये काही सुधारणा नाही आणि पेशंट 100% कोमात. कोमात असल्यानंतर आम्ही जो कोणी माझा मित्र किंवा आमचे नातेवाईक भेटले ते सगळे जण म्हणायचे शेवटची स्टेप आहे, शेवटची स्टेप आहे. मी त्या क्षणाला डिस्चार्ज घेतला म्हणजे 46 दिवसानंतर, आणि पेशंट घरी आणलं. घरी आणल्यानंतर आमचे जे रेग्युलर फॅमिली डॉक्टर आहेत त्यांना मी ती पूर्ण फाईल नेऊन दाखवली आणि सर म्हणलं माझ्या मिसेसचं असंच झालं आहे, त्याच्यात तुम्ही मला सल्ला द्या. त्यांनी एक नामांकित एक kidney तज्ज्ञांचा मला सल्ला दिला. त्यांच्याकडं मी फोन लावून त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि त्यांना ती फाईल घेऊन दाखवायला गेलो. त्यांनी मला 23 प्रकारच्या गोळ्या चालू केल्या आणि त्या गोळ्यामुळं काय होतं, 23 प्रकारच्या गोळ्या असल्यामुळं ती गोळी घेतली की त्याचा साईड इफेक्ट दुसराच काहीतरी व्हायचा. आता म्हणलं किडनीचा मास्टर म्हणून सांगितलं आपल्याकडं, ह्यांनी सांगितलं की dialysis शेवटपर्यंत पर्यायच नाही. मी म्हणलं सर असं दुसरं कुठलं औषध इंजेक्शन नाही? म्हणलं नाही, कुठंच मिळणार नाही. मग त्याला दुसरा पर्याय एकच की kidney ट्रान्सफर करणे. मग दिसल तो डॉक्टर आयुर्वेदिक असेल कुठला असेल त्यांना जाऊन भेटणे, ह्याच्यावर चर्चा करणं. पण सगळ्यांनी सांगितलं dialysis बंद करावं लागेल.
वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांना modern homeopathy बद्दल समजले आणि त्यांनी modern homeopathy चे उपचार घेण्यास सुरू केले.
आमच्या मुलांनी पेपर वाचला, त्यात माने सरांचं नाव होतं modern होमिओपॅथिक म्हणून.
तर ते वाचल्यानंतर आम्ही माने सरांकडे गेलो होतो.
माने सरांच्या समोर गेलो, त्यांना ती पूर्ण फाईल दाखवली. त्यांनी अर्धा एक तास ती पूर्ण चेक केली आणि चेक केल्यानंतर मी ही हिस्ट्री त्यांना पूर्ण सांगितली. माने सरांनी सांगितलं की तुम्ही गोळ्या चालू करा. म्हणलं माने साहेब तुम्ही म्हणताल ते गोळ्या चालू करतो, तुमचं स्टेटमेंट 100% मी चालू ठेवतो, फक्त मला फरक किती पडेल, माझं dialysis कधी बंद होईल हे मला पहिले सांगा. त्यांनी सांगितलं रत्नपारखी मी शक्यतो dialysis टाळायचं तुम्हाला आजच सांगतो, येणारं dialysis तुम्ही टाळा, पण जास्तच काही त्रास व्हायला तर एकदा किंवा दोनदा करा, पण टाळण्याचा प्रयत्न करा, हरकत नाही म्हणलं. गोळ्या घेतल्या, आलो घरी, सांगितलं सगळ्यांना पथ्य काय होतं माने सरांचं ती तिला सांगितलं. म्हणलं पथ्य पाळलं, सरांनी सांगितलं की तुझं पूर्ण जीवन स्टेबल होईल. त्याप्रमाणे ते कठोर तिने सगळं पथ्य पाळलं आणि गोळ्या चालू केल्या.
उपचारानंतर काहीच दिवसांमध्ये सौ माधुरी यांच्या तब्येतीत सुधारणा दिसू लागली. Modern homeopathy च्या उपचारानंतर त्यांचे dialysis करणे पूर्णपणे बंद झाले. त्यांच्या तब्येतीत खूप चांगली सुधारणा दिसू लागली. आधीच्या रिपोर्टनुसार त्यांचे क्रिएटिनिन 17 होते. Modern homeopathy च्या उपचारानंतर ते आता 2वर आले आहे.
विजयकुमार माने सरांचं औषध घेतल्यापासून मी dialysis पण बंद झालं माझं आणि admit पण झाले नाही कुठं. फक्त सरांचं औषध घेतलं, त्या औषधावरच मी आतापर्यंत अजून चांगली आहे. आणि माझं क्रेटिन 17 होतं, आता दोन पॉईंटवर आले. तर औषधं खूप चांगली आहेत. मला ही औषध दुसरे घेऊ वाटत नाहीत, पण ही नियमित घेते औषध, त्याच्यामुळं माझी kidney आता चांगली आहे.
सौ रत्नपारखी यांना आता कोणताही त्रास होत नाही. Modern homeopathy च्या उपचारांमुळे त्यांना kidney ट्रान्सप्लांटची गरज भासली नाही व कुठल्याही हॉस्पिटलमध्ये admit होण्याची गरज पडली नाही.
कुठलंही dialysis नाही, कुठली टॅबलेट नाही, कुठली गोळी नाही, कुठलं इंजेक्शन नाही, कुठलं इन्फेक्शन नाही, कुठलाच त्रास नाही. पूर्ण घरातलं पूर्ण काम करते, पोरांचं करते, सगळं सगळं, कुठलाही त्रास नाही.
जे असे पेशंट त्यांनी विजयकुमार माने सरांकडे जरूर जावं आणि त्यांचे औषध घ्यावेत आणि माझ्यासारखं जीवन आनंदात जगावं सगळ्यांनी.
आणि modern homeopathic मधून नवसंजीवनी जी काही औषध निर्माण केलं आहे माने सरांना, त्यांचे आम्ही आभार मानतो आणि modern homeopathic ला thank you करतो.